नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं अजून एकदा अजमेरा फॅशन मध्ये. मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान आणि आज तुमच्यासाठी आपल्या महाराष्ट्र स्पेशल साडी ज्याची डिमांड आपल्या आपल्या ऑलमोस्ट लेडीज करत असतात ती वस्तू घेऊन आलेली आहे. गेस करा, केलं असेल तर कमेंटमध्ये मला जरूर सांगा, जर नाही तर मी सांगते ते म्हणजे की आपल्याजवळ जे सिल्क जरीच्या साड्या ज्या आहेत ना, जरीची साडी, ती साडीचं कलेक्शन आज मी घेऊन आलेली आहे. म्हणून प्लीज हा व्हिडिओला कंटिन्यू पाहत राहा. जर होलसेलमध्ये तुम्हाला जरीच्या साड्या, सिल्क साड्या, काठपदर, नऊवारी, पैठणी, खण किंवा डेली वेअर प्रिंटेड अशा प्रकारच्या साड्यांचा बिझनेस करायचा असेल, घरून असेल किंवा शॉपहून, टोटल तुमची मर्जी, पण जर ठेवायचं असेल तर तुम्ही येऊ शकता अजमेरा फॅशन. चला गप्पा तर आपण खूप सगळ्या मारूया, आपण जाऊया आपल्या आजच्या व्हिडिओच्या पहिल्या सॅम्पलकडे आणि ते इथे होणार आहे हा मिक्स फ्युजनेबल कलर. आता याची जी जरी आहे ना ती युनिक, त्याच युनिक क्वालिटीची जरी आहे, ती म्हणजे चुहा जरी, ज्या जरीचं नाव आहे ती चुहा जरीचा वापर करण्यात आलेला आहे. रिच पदर देण्यात आलेला आहे. ह्याचा जो पदर तुम्ही पाहतायत ना एकदम हॅवी आणि रिच पदर तुम्हाला मिळतोय. आणि ओव्हरऑल साडीची बॉडी जर तुम्ही पाहाल ना तर मिड बॉडीमध्ये तुम्हाला एम्ब्रॉयडरीचे जे बुट्टा आहेत ना ते मेंटेन करण्यात आलेले आहेत. त्याच हिशोबाने हा जो आहे ना आपला एंडिंगचा प्लीट्स घेतल्यानंतर जो खाली पायाजवळचे मिरे येतात ना त्याचा भाग आहे तो एकदम अप्रतिम असा दिसणार आहे. आणि ही वस्तू अशी आहे जी कोणत्याही कस्टमरला एका नजरेत पटेल. म्हणून जर तुम्हाला करायचा असेल कपड्यांचा व्यापार, तुम्ही एक हाऊसवाईफ आहात आणि तुम्हाला असं आहे की मला माझ्या गावात, माझ्या खेड्यात किंवा माझ्या सोसायटीमध्ये हे विकणं सुरू करायचं आहे घरी बसूनच, तर एकदम छान ऑप्शन तुमच्यासाठी आहे या सिल्कच्या साड्या. जाऊया पुढे आणि अजून एक आपण जरीची साडी पाहणार आहोत. फुल हॅवी जरी साडी तुम्हाला मिळत आहे आणि तुम्ही कलर पाहाल तर ओव्हरऑल बॉडीमध्ये ना पूर्ण प्लेन कलर आहे, म्हणजे की आपल्या नेव्ही ब्लू कलर तुम्हाला मिळतो यामध्ये आणि सोबतच हिरव्या कलरचा थ्रेडचा बुट्टा आहे ना त्याचा वापर करण्यात आलेला आहे. आणि ओव्हरऑल हॅवी विविंगचं काम तुम्हाला यामध्ये मिळतं, म्हणजे ग्रेट क्वालिटीची वस्तू तुम्हाला आम्ही इथे प्रोव्हाइड करत आहे. तुम्हाला with border, without border, with lace, with blouse piece, without blouse piece दोघं प्रकारच्या वस्तू मिळतील. आता आपण याच्या कॅटलॉगची गोष्ट करू तर हा टोटल सहा पीसेसचा सेट आहे. तर यामध्ये सहाचे सहा कलर वेगळे आहेत, यामध्ये सहाचे सहा डिझाईन वेगळे आहेत. आता तुम्ही यामध्ये जे कलर पाहतायत ना सगळे अप्रतिम अशी क्वालिटीचे कलर आहेत जे दरेक प्रकारच्या सीझनमध्ये जातील. लग्न प्रसंग असो किंवा कोणत्याही प्रकारचे जे आपल्या महाराष्ट्रात सण असतात आणि not just Maharashtra, समजा तुम्ही कोणत्याही ठिकाणी राहत असाल पण सिल्क साडी अशी आहे ना जरीची त्याची पूर्ण भारतात डिमांड असते. तर तुम्ही कोणत्याही ठिकाणी राहत असाल आरामाने ही साडी सेल होईल आणि तुम्हाला चांगली अशी मार्जिन सुद्धा देईल. आता आपण जे साडीचं कॅटलॉग पाहिलं त्याची मी तुम्हाला एक साडी दाखवू इच्छित आहे. ही पहा, एकदम छान अशी साडी आहे, गुलाबी कलर, हॉट पिंक कलर आहे, राणी कलर आहे ना, त्याचा तुम्हाला पदर मिळतोय, बॉर्डर मिळते आणि सेम कॉन्ट्रास्ट कलरची ही साडी, त्याचीही क्वालिटी एकदम छान आहे. आता सगळं बरं आहे, पण तुमच्या मनात असेल की मॅम आम्हाला ऑर्डर करायचं आहे पण कसं करू, त्याच्यासाठी दोन रस्ते आहेत. पहिलं म्हणजे स्क्रीनवर नंबर आहे, तिथे कॉल करा, WhatsApp किंवा नंतर तुम्ही WhatsAppवर आम्हाला हाय मेसेज करू शकतात किंवा Telegramवरही करू शकतात. आता तिथे WhatsAppवर मेसेज केल्यानंतर आम्ही तुम्हाला पी डी एफ पाठवू, जर का लिंक असेल तर लिंक पाठवू, तुम्हाला सिलेक्ट करायचे आहे पाठवलेल्या वस्तू. नंतर त्याचे एस्टिमेट बनतं, एस्टिमेट बनल्यानंतर तुम्हाला प्री पेमेंट करावं लागतं. पेमेंट केल्यानंतर आम्ही इथून फर्स्ट कम फर्स्ट आउटची सिस्टम आमच्या इथे आहे, नंतर तुम्हाला इथून आम्ही डिस्पॅच करत असतो. तर ही साडी पण छान होती, अप्रतिम अशी क्वालिटीची होती. आता पुढची साडी जी मी तुम्हाला दाखवत आहे ही आहे डोहाळ जेवणाची साडी. डोहाळ जेवणाची साडी दाखवत आहे. आता तुम्ही कोणत्याही प्रकारचं घरी लग्न प्रसंग असो किंवा तुमच्या कस्टमरच्या इथे तुम्हाला कोणत्याही प्रकारचा शुभ प्रसंग आढळला असेल तर तुम्ही ही साडी, ह्या कलरची साडी, अशा प्रकारची जरीची साडी तुम्ही पाहिलीच असेल, कारण की ही मस्ट have sari आहे for all the Marathi woman. कारण की ह्या साडीमध्ये तुम्ही पाहाल सिल्कचा कपडा आहे, जसं मी सांगितलं बेबी शावर, डोहाळ जेवणाच्या वेळेला तुम्हाला याची हाय डिमांड पडते, कारण की आपलं ट्रेडिशन बेसच हा आहे. हिरव्या कलरची साडी वापरण्यात येते, त्याच्या हिशोबाने घरात कोणत्या प्रकारचं पूजा असेल त्यावेळेलाही हिरवा कलर शुभ मानला जातो, लाल कलर शुभ मानला जातो. तर तुम्हाला जरूर ही साडी ठेवायला हवी तुमच्याजवळ. मी तुम्हाला एकदा ओव्हरऑल लुक दाखवते. हे पहा, प्युअर डोहाळ जेवणाची साडी तुम्हाला ही मिळत आहे, राईट. आणि त्यामध्ये एम्ब्रॉयडरीचा बुट्टा आणि स्टोन वर्क, ओव्हरऑल साडीमध्ये पूर्ण साडीच्या बॉडीमध्ये तुम्हाला स्टोन वर्क करून इथे मिळतंय. म्हणजे आहे ना एकदम छान अशी क्वालिटीची साडी. तर चला जाऊया आता अजून पुढे आणि पाहूया आपली पुढची साडी. तर ही साडी तुम्हाला मिळते हॅवी जरी. आता हा निळा कलर मी दाखवत आहे तुम्हाला, कारण की रेनबो कलर्स दरेक प्रकारच्या कलरची जे ना हायली डिमांड होत असते. आता यामध्ये तुम्ही याचे जे डिझाईन मोटिव्स पाहतायत ना, पूर्ण चुहा जरी ज्याला म्हणतात ना, तो चुहा जरीचा यामध्ये वापर करण्यात आलेला आहे. आणि हा जो कपडा आहे ना, तुम्हाला प्रॉपर सिंथेटिक सिल्क मिळत आहे. प्युअर सिल्क हवा असेल तरी मिळेल सिंथेटिक सिल्क तुम्हाला. कॉटनच्या साड्या असो, सिल्कच्या असो, डेली वेअरच्या असो, जे प्रिंटेड साड्या with lace border, without lace border, दोघा प्रकारच्या वस्तू आमच्या इथे आहे. म्हणून हा तुमच्यासाठी फायदा आहे डायरेक्ट मॅन्युफॅक्चरशी जुडण्याचा आणि तुमचा स्वतःचा कपड्यांचा व्यापार सुरू करायचा. कारण की ती म्हण आहे ना, बिझनेस लहान असो किंवा मोठा, पण तो स्वतःचा असतो. जॉबपेक्षा तर बिझनेस हंड्रेड पर्सेंट तुम्हाला जास्त शॉरिटी देतो आणि सेफ्टी सुद्धा देत असतो. आणि अजमेरा फॅशनची जर मी गोष्ट करू तर आजपर्यंत आमच्यासोबत पन्नास हजारापेक्षा जास्त लोक जुळून बिझनेस करत आहेत. <laughs> पण एक गोष्ट, त्यापैकी काहीच लोक तुम्हाला सांगतील की आम्ही अजमेरा फॅशनकडून वस्तू घेतो, कारण की त्यांनाही सेल करायचं आहे ना पुढे, त्यांनाही विकायचं आहे, म्हणून ते कधीच सांगणार नाहीत. त्याच्या हिशोबाने तुम्हालाही मी रिक्वेस्ट करते की जर तुम्ही एक हाऊसवाईफ असाल आणि तुमचे घराचे कामं संपल्यानंतर, तुमचे, अ, लेकरं शाळेत गेल्यानंतर, जेही काही तुमच्या घराची सिच्युएशन असेल त्यानंतर जर तुम्हाला थोडा टाइम मिळत असेल किंवा नाहीही मिळत असेल तर ही वस्तू जरूर ठेवा, कारण की कस्टमर बेस ना स्वतः सुरू होतो. आणि मी डोळ्यांसमोर अशी एक्झाम्पल पाहिले आहे की त्यांनी घरून जेव्हा ब-, बिझनेस सुरू केला होता आणि आज त्यांच्या स्वतःचा कपड्यांचा दुकान आहे स्वतःचा, आणि त्या महिलांनी घरी रोजगार जनरेट केलेला आहे. तर तुम्ही त्यातून एक बनू शकतात आणि अशा प्रकारच्या छान अशा सिल्कच्या साड्यांचा व्यापार करून तुम्हीही एक, अ, फिमेल एंटरप्रेन्योर बनू शकतात. जर का तुम्ही मेल असाल, जॉब करत असाल तर माझी रिक्वेस्ट आहे तुम्ही जरूर पार्ट टाइम स्वतःचा बिझनेस करायला हवा. ऑनलाईन ऑर्डर करायचं असेल, मनात कोणत्याही प्रकारचा प्रश्न असेल किंवा ट्रान्सपोर्टेशन रिलेटेड की मॅम आता डिसाईड केलेलं आहे बिझनेस करायचा आहे, व्यापार करायचा आहे, पण कसं काय तुमच्याशी जुडावं, तर त्याच्यासाठी एकच पद्धत, स्क्रीनवर नंबर आहे, तिथे कॉल किंवा व्हॉट्सअपवर मेसेज करा, तिथूनच तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करू शकता. तर हा होता आपला आजचा व्हिडिओ ऑन जरीची साडी. जर आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान. मिळेल नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत नमस्कार.